जय श्रीराम. आज आम्ही आज आम्ही
हा, सारे आले आता.
आज आम्ही आमच्या या महाकुंभ मेळा आरोग्य यात्रेमध्ये आज अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती पोहोचलेलो आहे. आता आम्ही काल चोवीस तासाच्या जाममध्ये चोवीस तास पार्किंगमध्ये उपाशी तापाशी राहून अत्यंत मोठी कामगिरी आमच्या सगळ्या या कार्यकर्त्यांनी बजावलेली आहे. यांनी स्वयंसेवकाचं काम करून तिथे असणारी लाखो लोकांची कोंडी सोडून आणि त्यांना त्या संकटातून बाहेर काढलेलं आहे, त्यांना संकटातून बाहेर काढलेलं आहे. त्यानंतर आम्ही अत्यंत महत्त्वाच्या अशा अयोध्या प्रवासाला निघालो. रात्रीच्या प्रवासात अनंत अडचणी आल्या, पण प्रभू रामचंद्राच्या कृपेने आम्ही आज या गावातील हिरालाल कसोधन धर्मशाळा, ब्रह्म बाबा चौराहा, हैदरगंज बाजार, अयोध्या या उत्तर प्रदेशमधील एका आदर्श गावामध्ये पोहोचलेलो आहोत. या गावामध्ये असणारी धर्मशाळा आणि त्यांचे हे सगळे कार्यकर्ते यांच्यामार्फत आम्हाला सकाळपासून आमची सगळी व्यवस्था या लोकांनी केलेली आहे. आम्हाला आंघोळीला गरम पाणी, बाथरूमची सोय, टॉयलेटची सोय, त्याबरोबर आमच्या दुपार सकाळच्या प्रहरी जेवणाची सोय त्यांनी एवढ्या सकाळी आचारी बोलून केलेली आहे. आणि ही सगळी प्रभू रामचंद्राची कृपा आहे. या आमच्या टीममध्ये, या गाडीमध्ये जे सगळे हनुमान हनुमान आहे बजरंगबलीचे, जे राम भक्त आहेत, हे सगळे आमचे जवान, तरुण, उत्साही कार्यकर्ते आहेत. आमचा हा गावचा प्रमुख कार्यकर्ता सुभाष शेठ आहेत, आमचे चेअरमन साहेब आहेत, तिथं इथं आमचे सर आहेत, इथं आमचे हिंगणगावचे हा सर खोचे सर पार्टनरचे आमचे आमचे सोनवणे सर आहेत, बॅटरीचे मॅनेजर आहेत, हे आमचे गाडवे साहेब आहेत, हे आमचे कांडेकर साहेब, ही सगळी टीम आमची बघा.
खोशे खोशे पारनेरचे पारनेरचे
आमचे केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष खरमाळे साहेब आहेत. आणि इथं आमची फार्मसी कॉलेजमध्ये उतरण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
हिवरे बाजार,
हिवरे बाजारमधली आमची आदर्श गावची ही सगळी आदर्श जवानांची टीम आहे बघा. ठाणगे साहेब आहेत, पादीर साहेब आहेत, या ठिकाणी आमचे गुंजाळ साहेब आहेत, दैठणे गुंजाळचे डॉक्टर ठाणगे साहेब आहेत.
डॉक्टर ठाणगे,
आणि हे सगळी बघा टीम आहे आमची सगळी, पादीर वगैरे.
ड्रायव्हर माझा.
हे नेप्तीचे आमचे पवार सर आहेत तिथं, हे अमृतनगरचे, हे आमचे मोरे साहेब आहेत, कांडेकर साहेब आहेत बघा आमचे कांडेकर साहेब. आमच्या गाडीचे चालक अर्जुन, अर्जुनाचे चालक जसे कृष्ण होते तसे आमचे आप्पा. अरे काय माणूस आहे, या माणसाने इतकी डेअरिंग केली की प्रवाहाच्या विरुद्ध गाडी काढून आम्हाला आमच्या तावडीतून सापडलं. आणि या सगळ्यावर खंबीर साथ आमच्या गोड परिवाराची, आमच्या कीर्ती मॅडम आहेत बघा, कीर्ती मॅडमच्या प्रेरणेने रात्रभर आमचा प्रवास चालू झाला. आमच्या शांताबाई आहेत, नेप्तीचे पवार साहेब आहेत, आमचे गाडवे साहेब आहेत दादा. आणि बघा ही आमची ही आमची जेवणाची व्यवस्था इथं चालू आहे. बघा तुमच्या जेवणासाठी खास गावरान तुपातला या सगळ्या व्यवस्थेमध्ये बघा हे सगळं अन्न अन्न शिजवण्याचं काम चालू आहे. बघा हे सगळे मोठमोठे डीक सकाळी सकाळी सहा वाजता सहा वाजता इथं पाकातल्या हे पाकातलं काम चालू आहे. बघा हे पीठ मळलेलं आहे, पाच मिनिटात आमचा स्वयंपाक तयार होणार आहे. तिकडे बघा एवढे दहा पंधरा दहा पंधरा सगळे महिला मंडळ या गावचं आमच्या स्वागतासाठी सज्ज आहे. पोळ्या लाटायचं काम चालू आहे, पुऱ्या लाटायचं काम चालू आहे. बघा सगळ्यांची जय रामजी की बाबाजी, जय रामजी की. बघा सकाळी सकाळी बिचारे एवढ्या आमच्या स्वागतासाठी आहेत. आणि हा भंडारा इथं आम्ही सकाळी पासून पाहतोय. आणि खूप या जगात भक्ती मार्गामध्ये जी ताकद आहे ना ती कशात नाही आहे. हे सगळे राम भक्त आणि आम्ही सुद्धा राम भक्त. आमचं त्यांचं नातं एकच आहे. ज्या गुरुचे ते भक्त त्याच गुरुचे आम्ही भक्त, त्याच देवाचे आम्ही भक्त. आणि देव करणार आहे, करता करविता देव आहे. जो ज्याच्या त्याच्या नशिबाने जिथे तिथे जात असतो. नशिबाशिवाय आणि वेळेशिवाय जगात कोणाला काही मिळत नाही. आमची इच्छा आहे की दुपारपर्यंत आम्ही राम मंदिरामध्ये पोहोचू. इथं सकाळची व्यवस्था आमची झाली, शरयू नदीमध्ये आंघोळ करू. बघा हे त्यांचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साहेब आहेत. बघा हे त्यांच्या बघा सगळी समिती आहे. बघा ही समिती, सगळी समितीचे सदस्य आहेत. बघा जय रामजी की बाबा, स्वागत है आपका.
ए बंदा आओ
हम सब लोग महाराष्ट्र के अहिल्यानगर शिरडी साई बाबा से आए, शनि शिंगणापुर से आए कोई लोग. तो ये आपकी कृपा से सुबह हमें दो दिन से हमको वो जाम में फंसे थे, जहाँ पे कुंभ मेले में जाम हुए थे. दो दिन से हमें खाना भी नहीं था, पानी भी नहीं था, और वैसे निकले और रात में चले गाड़ी रास्ते से, तो तुम्हारे गांव में आए. सुबह सुबह तुम्हारे एक साथी का में प्रणाम हुआ और उसने कहा भाई जी आपका खाना हम दस मिनट में करेंगे, तो ये खाने का इंतजाम आपने किया है, तो हमें दो बात आप बोलिए ना राम जी.
बस हम लोग अयोध्या जनपद वासी हैदरगंज के हमारे समस्त व्यापारी लगे हुए हैं, क्षेत्र के गांव के सभी ग्रामीण अंचल के हमारे किसान भाई लगे हैं, सभी हिंदू सनातन भाई के हमारे मजदूर भाई लगे हैं। आज तीसरा दिन है, चौबीस घंटे से लगातार ये भंडारे का कार्यक्रम चल रहा है और आज तीसरा दिन इक्कीस तारीख है। चौबीस घंटे लगातार मेहनत कर रहे हैं। जिस तरीके से मेहनत किए हैं, मैं सभी हिंदू सनातन भाइयों के, हैदरगंज के क्षेत्रवासियों को, समस्त व्यापारियों का मैं अभिनंदन करता हूं, स्वागत करता हूं। मैं मैं समाज सेवी उपेंद्र प्रसाद दुबे और झुमरी दुबे है। यह बीड़ा हैदरगंज मैंने जब मेरी उम्र चौदह वर्ष की थी तो हमारे तमाम हैदरगंज के व्यापारी, किसान, मजदूर जब भगवान श्री राम के मंदिर बनाने के लिए, मस्जिद गिराने के लिए जब हमारे कार सेवक जा रहे थे, तब लोग पैदल जा रहे थे। तब समाजवादी सरकार ने रोक लगा दी थी कि कोई परिंदा पर नहीं मार सकता है। उस समय माननीय मुलायम सिंह यादव थे, लेकिन वह स्थिति आज पैदल नहीं गाड़ी से माननीय मोदी जी, माननीय योगी जी ने जिस तरीके से पूरे भारत में नहीं पूरे विश्व में डंका बजा दिया, मैं उनको नमन करता हूं, प्रणाम करता हूं बारंबार ऐसे योगी और मोदी को। देश के अंदर माननीय मोदी जी राम के रूप में है तो माननीय योगी जी जो है लक्ष्मण के रूप में उत्तर प्रदेश में जन्म लिए हैं, वो बधाई के पात्र है। मैं उनको नमन करता हूं, वंदन करता हूं। सभी हिंदू सनातन भाइयों से मैं आग्रह करूंगा कि हर जो भी देश से आ रहे हैं, पूरे भारत से, विश्व से, किसी भी तीर्थ यात्री को कहीं कोई असुविधा नहीं होनी चाहिए। यह हिंदू सनातन के भाइयों का गौरव का विषय है। पूरे भारत में नहीं पूरे विश्व में डंका बजने जा रहा है। तो हर हिंदू सनातन भाइयों की जिम्मेदारी है कि कोई भी हमारे तीर्थ यात्री को कहीं कोई असुविधा नहीं होनी चाहिए। मेरी माताओं, बहनों, मेरे भाइयों के साथ कहीं कोई अन्याय नहीं होना चाहिए। हर हिंदू सनातन भाइयों को एकदम मुस्तैदी से, जैसे बकुला अपनी नजर बनाए रखता है, ठीक उसी प्रकार से हिंदू सनातन भाइयों को अपने हिंदू भाई यात्रियों पर नजर बनाए रखना है। किसी प्रकार से कहीं खाने पीने रहने की कोई असुविधा नहीं होनी चाहिए। मैं हिंदू सनातन भाइयों को प्रणाम करता हूँ। उपेंद्र प्रसाद दुबे उर्फ झूरी, समाज सेवी, हैदरगंज, अयोध्या।
बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया सर। आपके तरफ से आप हैदरगंज के यहाँ के व्यापार संगठन के सदस्य हैं। मैं एक गांव का मुखिया हूँ। सरपंच के नाते हमारे परिवार के पूरे सदस्य गांव में आज आ चुके हैं और हम बड़े भाग्यवान हैं कि आप जैसे गांव इस देश में है। इस गांव देश में सात लाख चालीस हजार गांव है। यदि आप जैसे टीम हर गांव में कार्य करे तो ये देश विश्व गुरु बन सकता है, ये देश आबादी का केंद्र बन सकता है। आपका बहुत बहुत शुक्रिया सगळ्यांचा. जय श्रीराम. याला बंद केलं ना आता?